हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण ध्यान आपल्याला कॉन्सन्ट्रेशन वाढवायला कसं मदत करते ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम आहे, नाही हो आम्ही कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही, तासभर अभ्यासाला म्हणून बसलो तरी नाही, मध्येच उठतो, फोन तर घेतो, अमुक करतो, नाही आम्हाला होतच नाही, कॉन्सन्ट्रेशनच होत नाही, फोकस होत नाही आहे. मग ध्यान केलं की आमचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल का, हा प्रश्न आहे. नक्की वाढेल आणि हे प्रूव्ह झालेलं आहे. आता न्यूरोसायन्स काय म्हणते? न्यूरोसायन्स म्हणजे आपले मनाचं मनोविज्ञान म्हणा, हे सांगते आपण ध्यान केलं की त्याचं काय होते. आपण जे काम करतो तर करणारं आपण काम करताना आपलं शरीर आणि मन दोन्ही एकत्र आले की तिथे तुमचं कॉन्सन्ट्रेशन होते. कुठल्याही गोष्टीत स्वयंपाक करतानाही तसंच, तुमचं मन पण तिथेच आहे, तुमचं शरीर म्हणजे तुम्ही काम पण तर करता आणि मन पण तेथच गुंतलेलं आहे, म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेशन आहे. विद्यार्थी अभ्यास करताना तेवढ्या कुठलाही आपण जे काम करतो तेव्हा तिथे आपलं शरीर आणि मन एकत्र असणं म्हणजे कॉन्सन्ट्रेशन. हे कशामुळे होत नाही म्हणजे मेन सांगितलं मी तुम्हाला, आपले मनात रोज विचार भरपूर येतात. किती विचार येतात? तेरा हजार ते साठ हजारापर्यंत विचार येतात. हे ऑटोमॅटिक येतात. हं? हे कसले विचार असतात? पॉझिटिव्ह पण असतात, नेगेटिव्ह पण असतात. पण तुम्हाला एकदा ध्यान करायला लागलात की ह्या विचारांवर तुमचा कंट्रोल येतो. विचारांवर कंट्रोल म्हणजे काय? तुम्ही मग तुम्हाला हवे असलेले विचार घेऊ शकता. हे विचार पाहिजेच, विचाराशिवाय काही होत नाही. कुठलं काम करायचं तरी आधी आपण मनानं तर काम आणतो, म्हणजे विचार मनात येतात मग करतो. सपोज तुम्ही दिल्लीला जायला निघालाय, आधी तुमच्या मनात येते हो अमुक अमुक आहे दिल्लीला जाऊया का, हा मग तुम्ही काय तिकीट काढणं हे करायचं, तुमची क्रिया चालू होते. म्हणजे विचार हे महत्त्वाचे आहेतच, पण कुठले विचार महत्त्वाचे आहेत हे महत्त्वाचं आहे.
त्यामुळे पॉझिटिव्ह विचार, हवे असलेले विचार आपल्याला पाहिजेत. मग ध्यान आपल्याला कसं मदत करते? ध्यान आपले विचारांवर कंट्रोल आणायला आपल्याला शिकवते. We are taught to control our thoughts. अगदी सोपं आहे बघा, काही अवघड नाही आहे. आपल्याला वाटते यो खूप अवघड आहे, काय आहे हे बाबा, पण तसं खरं बघायला गेलं की आपण प्रयत्न केला की अवघड नाही. मला पण आधी असं वाटायचं, हे काय किचकट आहे बाबा, मला काही शक्य नाही ध्यान बिन. अहो ध्यानाला बसला तर उगीच काय तरच डोक्यात यायचं. हां, असं होते सुरुवातीला, प्रत्येकाला होते. हे कसं असते बघा, सपोज तुम्हाला कोणी सांगितलं ध्यानाला बैसा, पण त काळे माकडा डोळेसमोर आणू नकोस, असं म्हटलं की काय होणार तुम्हाला? तुम्ही बसलात की तर काळं माकडच तुमचे डोळेसमोर येईल. पण तुम्हाला ध्यान जमलं की काय होणार आहे? तुमचे मनात कुठले विचार हवेत, कुठले नकोत, हे कंट्रोल करायची कॅपॅसिटी तुमचे मनाला मिळते. हे ध्यानाचं महत्त्व आहे. म्हणून आज आपले पूर्वीपासून ऋषी मुनी म्हणा हे सगळे का ध्यान करत होते? आपण वाचतो ध्यानानं त्यांना देव प्रसन्न झाला आहे, मिळाला. ध्यान म्हणजे काय शेवटी? ध्यान म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, फोकस. फक्त आज आपण सगळं शब्द वेगळे वापरलेले आहेत आणि हे सगळे इवन आता लॉ ऑफ काय म्हणतो ग्रॅटिट्यूड म्हणा, मॅनिफेस्टेशन म्हणा, हे सगळं भगवद्गीतेत आपले सगळे प्राचीन ग्रंथातनं आहे, पण तेव्हा आपण तर डेव्हलप केलं नाही. आज आता फॉरेनमधनं आपण तर लगेच लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन अमुक आहे तमुक आहे म्हणतो. ॲक्च्युअली हे सगळं आपलं आहे, पण आपण तेव्हा त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. ध्यान पण त्यातलाच एक प्रकार आहे. त्यामुळे लहान मुलांना सुद्धा ॲटलिस्ट दहा ते बारा वर्षाची झाली का नाही, त्यांना रोज पाच मिनिटापासून ध्यानाला बसवायला आपण सुरुवात करायला पाहिजे. ध्यानाला बसवलं की काय होईल, हवे ते योग्य विचार एवढे त्यांना निवडायला कळायला लागेल, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल, त्याच्यामुळे ते जे काही अभ्यास करतात तर त्यांना लवकर यायला लागेल.
त्यामुळे ध्यान म्हणजे काय? इन शॉर्ट इन शॉर्ट आपले विचारांना कंट्रोल करायचं टेक्निक आहे. कंट्रोल करायचं म्हणजे काय? म्हणजे हवे ते विचार घ्यायचे, नको ते विचार सोडून द्यायचे. हे विचार आपोआप येत असतात. तुम्हाला मी म्हटल्यासारखं ते काही मुद्दाम तुम्ही त्यांना ओढून घ्यायला पाहिजे असं नाही, आपोआप येतात. भरपूर साठ हजारापर्यंतचे विचार माणसाला येऊ शकतात दिवसाला, पण त्यातले किती विचार आपण निवडायला पाहिजे, कुठले निवडायला पाहिजे, का निवडायला पाहिजे, हे महत्त्वाचं. हे झालं विचारांचं. आता फक्त विचार करून होईल का? नाही. विचारानंतर आपण काय घ्यायला पाहिजे? त्याला ॲक्शनची त्याला जोड पाहिजे. ॲक्शनची जोड असली तरच आपण आपल्याला जे काही हवे तर आपण मिळवू शकतो. त्यामुळे ध्यानाचा फायदा काय आहे? पहिला धान्या ध्यानाचा फायदा कॉन्सन्ट्रेशन, फोकस, आणि त्याच्यामुळे हवं तर आपण मिळवू शकतो. आणि कुठलाही अशक्य नाही, फक्त त्याला जोड पाहिजे ॲक्शनची. ॲक्शन नसलं की होत नाही. आपण अगदी सामान्य माणसंसुद्धा सामान्याची असामान्य होतात. कशामुळे? आता मोहनदास करमचंद गांधी बनले Mahatma. In the same way Narendra बनले विवेकानंदा, आणि साधे शाळेतली शिक्षिका बनली मदर तेरेसा. त्यामुळे हे शक्य आहे. हे आपल्याला ध्यान ह्याच्यासाठी पहिली पायरी आहे, पहिला स्टेप आहे ध्यान. ध्यानाना पुढे तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढते, नंतर तुमचं फोकस वाढते, नंतर तुम्ही हवं तर मिळवू शकता. पण काय झाले माहिती आहे का, हे ध्यान हे सगळं आपले शाळा कॉलेजमधनं गायब झालेलं आहे. पण आता यायला लागले जरा जरा. आता काही काही शाळेतनं योगा आता हे सगळं घेतात. योगा कशासाठी लागते आपल्याला? शरीरासाठी. इन the same way आपले मनासाठी पाहिजे आहे ध्यान.
ध्यान मनासाठी पाहिजे. योगा आपण करतो शरीरासाठी, सूर्यनमस्कार करता, योगा करता, एक्सरसाइज करता, तर सगळं शरीरासाठी आणि मनासाठी ध्यान महत्त्वाचं आहे. त्यामुळे ध्यानामुळे आपलं खूप फायदा आहे. पूर्वी लोक म्हणायचे हे काय ध्यान बिन म्हातारं झाल्यावर करायचं नाही. मी तर म्हणते मुलांना समजायला लागल्यावर एक ठिकाणी ते बसू शकल्यानंतर दहा बारावे वर्षापासून मुलांना आपण ध्यान शिकवायला पाहिजे. आपल्याकडे पूर्वी भजन प्रवचन हे सगळं चालू होतं. हे काय म्हणजे मन आपलं एक ठिकाणी स्थिर होते. भजन करताना आपण देवाकडे आपलं मन सगळं एकत्र होऊन थांबते, तर ध्यान आहे. तुम्ही स्वयंपाक अगदी उत्तम प्रकारे करता, मन लावून, तुमचं शरीर आणि मन एक होते, तर तुमचं ध्यान आहे. अभ्यास करताना तुम्ही अगदी मनापासून तुमचं शरीर आणि मन सगळं एक ठिकाणी असते आणि तुम्ही तर तो अभ्यास करता किंवा कुठलंही काम करता, तुम्ही तुमचं मन आणि शरीर एकत्र झालं की तर ध्यान आहे. त्यामुळे ध्यान म्हणजे काही अवघड नाही आहे, अगदी सोपं आहे. ते आपण प्रयत्न करायचा ना. अच्छा, have a good day.